काहून रे सूरज, वावरात नाही गेला का आज? सूरज, तू वावरात नाही गेला का? वावराची तर पुरी साफसफाई झालेली आहे, थोडं कचरा आहे वावरात नाही, ते जाऊन द्यायला पाहिजे होतं जाऊन तू ना.
हो बाबा, जातो ना मी वावरात नाही, आता जातो.
बरं, तू लवकर जाय बरं वावरात नाही, मला ग्रामपंचायतमध्ये काम आहे, मी जाऊन येतो. पाण्याचा काही भरोसा नाही बा, कधी पाणी येते, म्हणून म्हटलं लवकर कचरा राहिलेला आहे वावरात नाही, ते जाऊन टाक.
हो ना बाबा, तुम्ही तर लेस टेन्शन घेता राजू. जातो ना मी, जातो ना वावरात नाही.
कालपासून म्हणून राहिला तू वावरात जातो वावरात जातो, जायचं काही नाव नाही.
सूरजजी, मी काय म्हणतो, माय ऐकता का?
ते पाय रे, सुनबाई आली, काय म्हणत आहे पाय.
काय काम होतं प्रियंका, काय झालं?
अं, काय झालं तुम्हाला माहीत नाही का? आज काय आहे माहीत नाही का तुम्हाला?
हं, आज काय आहे माहीत नाही बा मला.
काय सूरजजी, किती वेसर घोडे आहे तुम्ही, तुम्हाला माहीत नाही का आज तुमच्या आईचा बड्डे आहे म्हणून?
अच्छा लेक, मी तर भुललोच आईचा बड्डे आहे म्हणून. आता आईला विश करतो मी जाऊन, आता करतो.
राहू द्या, आताशी काही विश नका करू.
काऊन मी आईला जाऊन हॅपी बड्डे काऊन नाही म्हणू शकत? जर कु- दुसरं कोणाला आईला विश केलं तर आई म्हणेन की मा पोरानं मला विश बी नाही केलं.
गोल्याजी, तुम्हाला आठवण होता का तुमच्या आईचा बड्डे? असं आहे का की साऱ्याला आठवणच असेल म्हणून? हं, थांबा ना थोडं, वाट पाहा. मला आहे ना आईला सरप्राईज पार्टी द्यायची आहे.
पण आईले खराब वाटेन ना आपण विश नाही केलं तर. आई म्हणेन की मा बड्डे आहे आज आणि मला कोणी विशही नाही केलं.
तुम्ही थोडी धीर धरा ना सूरजजी.
बरं बा, कर तुला जे करायचं आहे ते. काय प्लॅन काय?
माया प्लॅन हा आहे की आपण अं, आईसाठी केक आणू, घर डेकोरेट करू आणि एकदम आईला सरप्राईज देऊ, हॅपी बर्थडे म्हणू मग.
काऊन आईला दिसून नाही का मग आपण केक आणू, घर डेकोरेट करू, तर आईला दिसूनच जाईन की बड्डेचं सेलिब्रेशनची तयारी चालू आहे म्हणून.
नाही ना, मी ना त्याच्यासाठी बी प्लॅन करेल आहे.
काय प्लॅन केला पप्पा?
मी आणि उर्मिलाताई बर्थडे सरप्राईज द्यासाठी आहे ना दोन दिवसापासून प्लॅन करू राहिलो आणि हाही प्लॅन आम्ही ना तयार केला की आईला कसं घराच्या बाहेर पाठवायचं.
कशी पाठवशील घराच्या बाहेर?
आता उर्मिलाताई येणार घरी आणि आईले म्हणणार की आई, मला कपडे घ्यायचे आहे आणि माझी चॉईस काही चांगली नाही आहे, तुझी चॉईस चांगली आहे, तुझ्या पसंतनं कपडे घ्यायचे आहे मला, तर चल आपण मार्केटमध्ये कपड्याची शॉपिंग करायला जाऊ. आणि आ, उर्मिलाताई आईले शॉपिंग करायला घेऊन जाणार आहे बाजारातनी आणि तेवढ्यातनी मग आपण बड्डेची तयारी करू.
प्रियंका, माना लागेल दिमाग आहे पण तुले.
पाय रे सूरज, शिक त्या बायकोपासून थोडंसं काही. तुला आठवण नव्हता तर आईचा बड्डे, पण मा सुनीले बरोबर आठवण होता.
हो बाबा, कसा काय नाही आठवण राहील. आत्या हरवर्षी मा बड्डे सेलिब्रेट करते, हरवर्षी माझ्यासाठी केक आणते, साडी घेते मा बड्डेले माझ्यासाठी, आणि मग मी काऊन नाही मा सासूचा बड्डे आठवण ठेवू? आता उर्मिलाताई येतच असणार. मी ना फोन केला होता उर्मिलाताईले, उर्मिलाताई म्हणे मी येतोच म्हणे आता.
अं, बरं मग ठीक आहे.
त्या पा उर्मिलाताई आल्या बी. वहिनी, आई कुठे आहे? आत्या अंदर आहेत.
काऊन बाई, पाहुणे पाहुणे आले?
नाही रे, ते आले ना, ते बाहेर आहेत, पण त्याला नाही घेऊन जात सोबत, आईला सांगत नाही ते आले म्हणून. ते मग तुम्हाला तयारी करू लागतील ना डेकोरेशनची, बड्डेची, म्हणून मी नाही आणि बबली आम्हीच जातो तिघीजणी.
नाही ना सूरज, आले ना पाहुणे बी आले, पण बाहेर आहेत ते. आईला नाही सांगत की पाहुणे आले म्हणून. आईला सांगतो मी आणि माहीच आलो आणि आम्ही शॉपिंग करायला चाललो जातो. मी, माही आणि आई आम्ही चाललो जातो. काहून हाताखाली लागेल नाही का एखादं जण? तुम्हाला आता बड्डेचं एवढं मोठं डेकोरेशन करायचं आहे म्हणून मग ते तुम्हाला मदत करू लागतील बड्डे डेकोरेशनसाठी, म्हणून आम्हीच चाललो जातो.
हं, बरं बाई.
वहिनी आवाज द्या ना आईले. हो थांबा. आत्या, ओ आत्या, उर्मिला ताई आली ना. बाप्पा, उर्मिला तू अचानक कशी काय आली? सांग नाही, सवर नाही, काही नाही, एकदम कशी काय आली बाप्पा? काहून नाही, मला यासाठी विचारा लागेल का? नाही व, तुझ्याच घर आहे, कधी ये तू, तुझ्याच घर आहे. नाही मी विचारलं बा, तुला फोन नाही केला, काही नाही केलं. आता दोन दिवस पहिलेच तर बोलली होती तू माझ्यासोबत, तुला मला सांगितलं नाही येणार आहे म्हणून, अं, म्हणून असं विचारलं बा मी ना. घरी सर्व बरोबर तर आहे ना? हो आई, घरी सर्व बरोबर आहे. मी तुला म्हणायला आली होती की आपल्याला शॉपिंग करायला जायचं आहे म्हटलं, मला कपडे घ्यायचे आहे. तर म्या म्हटलं तुझी चॉईस चांगली आहे, तू या चॉईसनं कपडे घेतो म्हटलं, चाल ना मार्केटला, आपल्याला मार्केटला जायचं आहे ना. ऐ माई बाई, एकदमच का वा? एकदमच नाही, मी तुला सांगणारच होती पण सांगायची भुलली. चाल ना लवकर, आपल्या उशीर होऊ राहिला, चल आपण मार्केटमध्ये जाऊन शॉपिंग करू कपड्याची. बरं बाई चाल मग. बाई प्रियंका, मी येतो शॉपिंग करून येतो, जातो आपल्या बाईसोबत शॉपिंग करायला. आणि तू विवांशचं ध्यान देशील. विवांशला आता मी झोपून त्याला झोप येत नाही, आता तो झोपलेला आहे, आता उठत नाही तो दोन तीन घंटे, आणि पाहिशील त्याचं ध्यान देशील. हो आत्या, मी देतो ना ध्यान. बरं बाई उर्मिला, चल मग. हो हो चाल आई. का ना उर्मिला, अकेलीच आली का तू? अं, पाहुणे नाही आले का सोबत? नाही आई, त्याला वावरात काम होतं म्हणून ते नाही आले. माय बाई, मग तू अकेलीच आली का हो माहीले घेऊन? हो आई, एकटीच आली मी. माय अशी एकटी नको येत जाऊ ना, हां पाहुण्याला पाहुण्यासोबत यायचं. नाही आई, त्याला काम होतं. बरं जाऊ दे, चाल मग, चाल लवकर जाऊ मार्केटले. हो आई चाल. वहिनी येतो मग मी, आम्ही शॉपिंग करू, करा तुम्ही कामं तुमचे. हो हो बाई या ना, करतो आम्ही कामं. माय बाई आता कोणते कामं करीन ते, कामं तर सरेच झाले आमचे. का ना दोन तीन घास खाऊन घे ना, जेवण करून घे मग चाल. नाही आई, मी घरून जेवण गिवण करून आलेली आहे, जेवायचं नाही आहे मला, चाल आता. पाय माय बाई पोरगी, चाल मग.
प्रियंका आई तर गेली, आता सांग काय करायचं आहे?
मी काय म्हणत होती, पहिले तुम्ही केकचा ऑर्डर देऊन या बरं.
बरं, मी केकचा ऑर्डर देऊन येतो मग.
मी काय म्हणतो, केकचा ऑर्डर बी देसान आणि काही डेकोरेशनचं सामान बी घेऊन येसान.
अरे हो, डेकोरेशन बिना तर बर्थडे पार्टीत मजाच नाही येत. ठीक आहे, डेकोरेशनचं सामान बी घेऊन येणार मी.
आता लोकायला बोलवा लागेल ना बर्थडे पार्टीमध्ये, तर नाश्ता गिस्ता द्या लागेल ना. मी काय म्हणतो, सराईले समोसे घेऊन येसान, समोसे जिलेबी असं घेऊन येसान मार्केटमधून.
बरं, समोसे जिलेबी ना, हा घेऊन येईन मी.
ते पहा भाऊ बी आले आपली मदत करायला. या या भाऊ या.
मी काय म्हणतो, काही सामान गिमान घ्यायचं असेल तर सांग ना बाई, आम्ही घेऊन येतो ना मार्केटातून.
हो भाऊ, केक आणायचा आहे आणि डेकोरेशनचं सामान आणायचं आहे, समोसे आणायचे आणि जिलेबी आणायची आहे.
बरं बरं, घेऊन येतो मग आम्ही मार्केटातून. सूरज चल अं, जाऊ आपण मार्केटात नाही घेऊन येऊ सामान.
हो हो भाऊजी, चला ना.
मी काय म्हणतो बाई, गावातल्या लोकांना सांगा लागेल ना की संध्याकाळी बड्डेला या म्हणून शांताबाईच्या.
हो ना बाबा, मी जातो ना सांगायला. अं, पण विवांशला एकटं सोडून कसं जाऊ मी?
बाई तू जा गावात नाही आणि सांगू नये गावातल्या बायाईले, अं, मी विवांशचं ध्यान देतो.
बरं ठीक आहे बाबा, मग मी जाऊन सांगून येतो गावात नाही.
हो ये.
सुनबाई, आठवणीनं गावातल्या सराईले सांगसान बरं, कोणी सुटलं नाही पाहिजे, नाही तर मग कोणा मग राग येईन, म्हणीन की याईले बोलवलं आणि आम्हाला नाही बोलवलं, असं नाही झालं पाहिजे. गावातल्या सगळ्या लोकाईले सांगसा ना.
हो हो मामाजी, तुम्ही ते टेन्शन नका घेऊ, मी गावातल्या साऱ्या लोकांना सांगतो.
बरं ठीक आहे, अं, तुम्ही जा मग. जोपर्यंत विवांश झोपेल आहे तोपर्यंत जा, नाही तर उठून जाईन तो, तर मग मला त्याला हँडल करणं लय मुश्किल आहे, लय बदमाश आहे तो, राहतच नाही.
हो मामाजी, मी गेली की आली.
प्रियंका, तुझी सासू आहे का हो घरी?
अन नाही काकू, माई सासू नाही आहे घरी. माई सासू तर उर्मिला ताईसोबत शॉपिंग करायला गेलेली आहे.
ऐ माय बाई, हो का हो? आज अ, शांताबाईचा बड्डे आहे ना, तर शांताबाईला विश करायला आलती बा मी हॅपी बड्डे.
अं, काकू मी काय म्हणतो, अं, माझ्या सासूला आताशी विश नका करू, माझ्या सासूला आम्ही बड्डेची सरप्राईज पार्टी देणार आहे, तर तुम्ही संध्याकाळी येऊन जा बड्डेला पाच एक वाजता आणि मग अं, तेव्हाच विश करून दे जा.
माय बाई, सरप्राईज पार्टी देत आहे का हो?
हो काकू.
अं, बरं, संध्याकाळी पाच वाजता ना, मग मी येऊन जाईन मी येऊन जाईन चार एक वाजता, थोडीशी तुला मदतही करू लागेन. आता लहानसं पोरगं आहे, किती करशील तू? अं, मी येऊन जाईन ना, तुला मदत करायला येऊन जाईन.
हो काकू, अं, मग तुम्ही अं, दोन एक वाजता येसाल का? दोन एक वाजता येऊन जा मला थोडीशी मदत करायला.
बरं ठीक आहे, दोन एक वाजता येऊन जातो मग मी.
सुभद्रा काकू, ओ सुभद्रा काकू. आई माय बाई वा, प्रियंका आज कशी काय आली हो घरी? अं, काकू मी म्हणत होती आज माझ्या सासूचा बड्डे आहे ना, तर आज आम्ही बड्डे साजरा करणार आहोत, तर तुम्ही या म्हटलं पाच वाजता संध्याकाळी. अरे आज शांताबाईचा बड्डे आहे का? मला माहीतच नव्हतं हो. हो आज माझ्या सासूचा बड्डे आहे, येसान पाच वाजता. आई माय बाई वा, आज शांताबाईचा बड्डे आहे आणि तिला मी म्हटलंही नाही हॅपी बड्डे, आता तिला फोन करून हॅपी बड्डे म्हणतो मी. नाही नाही काकू, आताशी म्हणू नका हॅपी बड्डे, सरप्राईज पार्टी देत आहे आम्ही त्यांना, त्यांना माहीत नाही आहे की त्याचा बड्डे आहे आज आणि आज आम्हाला माहीत आहे म्हणून म्हणून आज आम्ही त्याला सरप्राईज देणार आहोत. तुम्ही संध्याकाळी पाच वाजता येऊन जासाल ना बड्डेला आणि मग विश करून दे जा. हो आज बड्डे आहे शांताबाईचा, तर तिला काही मला चांगलं गिफ्टही घ्यायला लागेल. आता जातो तिला मार्केटमध्ये गिफ्ट घ्यायला मी काही. बरं ठीक आहे काकू, येतो मग मी, या मग तुम्ही संध्याकाळी. हा हो वा, येतो ना संध्याकाळी येतो ना मी. चला काकू येतो मग मी संध्याकाळी, आठवणी नाही जा हा? हो वा येतो ना संध्याकाळी पाच वाजता ना, मी चार वाजताच येतो, तुला मदतही करू लागेल थोडीशी. हं, बरं काकू ये जा मग.
अरे प्रियंका, आज पहिल्यांदा आली बाई ना तू आमच्या घरी, ये ना अंदर ये ना, ये ना चहा घे पे ना, ये ना.
नाही नाही काकू, येईन ना कधीतरी मी फुरसत ना.
अं, फुरसत ना म्हणजे अं, काही कामानं आली का?
हो आज ना सासूचा बड्डे आहे ना, तर आज आम्ही बड्डे साजरा करणार आहोत, तर तेच सांगायला आले होते तुम्हाला की बड्डे पार्टीमध्ये येसान म्हणून पाच वाजता.
ऐ माय बाई, आज अ, शांताबाईचा बड्डे आहे का? शांताबाईचा बड्डे साजरा करणार आहे का? माय किती चांगली सून आहे व तू, हां आपल्या सासूचा बड्डे साजरा करू राहिली. तुझ्यासारखी सराईला सून देव बाई, देव देवानं तुझ्यासारखी सून सराईला द्याव, नाही तर कोणती सून आपल्या सासूचा बड्डे साजरा करते बघ.
अं, हो काकू, अं, माई सासू बी तर माझा बड्डे साजरा करते, मला साडी घेते, केक आणते. माई आई जसा माझ्या बड्डे साजरा करत होती ना, तशीच माई सासूही माझा बड्डे साजरा करते. मला आईची कमी बिलकुल महसूस होऊ नाही देत, तर मग मी कशी त्यांना पोरीची कमी महसूस होऊ देऊ? म्हणून मी त्याचा बड्डे साजरा करणार आहोत आणि तेही सरप्राईज देणार आहोत त्यांना.
माय किती चांगली आहे व तू. अं, काहून ना तुझ्या पोरगा कुठे आहे?
अं, काकू तो झोपलेला आहे, मामाजी ध्यान देत आहे त्याचं.
माय बाई, एवढ्याशा पोराला सोडून तू फिरू राहिली का गावामध्ये घरोघरी सांगाले? अं, तू जाय घरी, मी सांगून देतो सराईले. येऊन जाईन मी बड्डेमध्ये संध्याकाळी सराईले घेऊन. अं, जाय तू घरी, तर पोरगा एकटा आहे, रडीन तो लय रडीन. जाय तू, त्याचं ध्यान दे, मी येतो संध्याकाळी साऱ्या बायाले घेऊन.
अं, खरं काकू, सांगसान का सराईले बड्डे पार्टीमध्ये आले संध्याकाळी पाच वाजता?
हो हो, तू फिकर नको करू, मी साऱ्या बायाले घेऊन येतो, जाय तू.
Thank you काकू.
माय बाई, याच्यात काय thank you म्हणा लागते. अं, येतो मी साऱ्या गावातल्या बायाले घेऊन, जाय तू.
बरं काकू, मग जातो मी घरी.
हो हो, जाय जाय. माय बाई, हे एक शांताबाईची सून आहे, किती चांगली आहे माय. आपल्या सासूला किती चांगलं पाहिजे. सासूचा बड्डे कोण करते माय, कोण साजरा करते? पाय शांताबाईची सून आपल्या सासूचा बड्डे साजरा करू राहिली. आणि एक माई सून माय बाई निरा बोलतच राहते, निरा भांडणच करत राहते. अन पाय माय बाई, किती चांगली सून आहे शांताबाईची. शा शांताबाईने तर नशीब काढलं बापा. चल माय बाई, मा स्वयंपाक राहिला, स्वयंपाक करून घेतो. आणि आज संध्याकाळी बड्डे पार्टीत बी जायचं आहे, तर शांताबाईला काही गिफ्ट बी घ्यायला लागेल. अं, तसं जा जाणं चांगलं वाटेल ना माय बी खाली आत. काही शांताबाईला काही साडी गिडी घेऊन देईन एखादी बड्डे गिफ्ट म्हणून. अं, पटकन स्वयंपाक करतो, अं, बाजारात जातो आणि शांताबाईला काही गिफ्ट घेऊन येतो.
या या काकू या. काऊन रंजना काकू, गीता काकूला काऊन नाही आणलं? तुम्ही म्हणे ना आणतो म्हणून सराईले, गीता काकू नाही आल्या?
नाही व, ते तिच्या नातीच्या बारशाला गेलेली आहे गावाले.
असं असं.
का ना शांताबाई कुठे आहे? शांताबाई नाही दिसू राहिली.
सुभद्रा काकू, अं, माई सासू शॉपिंगला गेलेली आहे मार्केटातनी, तर ताईले माहीत नाही आहे की ताईचं बड्डे सेलिब्रेट करत आहे म्हणून, न, तर ताईले सरप्राईज देत आहे म्हणून अं, ताईले ना ताई घेऊन गेलेल्या आहे मार्केटमध्ये शॉपिंग करायला, आता येतच असतील त्या.
माय बाई, शांताबाई पाहिन तर खुशच होऊन जाईन एकदम. हो ना हो, शांताबाई खुश नाही होईन तर काय होईन? किती चांगला बड्डे करू राहिली तिची सून तिचावाला. हं? तिनं तर कधी सोचली नशीन की एवढा चांगला बड्डे होईन म्हणून तिचा. पाय बरं तिची सून किती चांगली आहे, आपल्या सासूचा बड्डे करू राहिली.
का हो प्रियंका, डेकोरेशन तर मस्त केली हो. हो ना ताई, सूरजजीनं आणि भाऊनं केलं ना डेकोरेशन.
ऐ माय बाई, उर्मिलाच्या घरची बी आले वाटते.
हो हो, उर्मिला ताई बी आली ना, उर्मिला ताईसोबतच तर गेल्या त्या शॉपिंग करायला.
हो का हो माय, बाजारातनी शांताबाई उर्मिलासोबत गेली का?
हो ना काकू, अं, म्हणूनच तर त्या घरच्या बाहेर गेल्या म्हणून आम्ही एवढं डेकोरेशन करू शकलो, नाही तर मग आत्यासमोर थोडी ना डेकोरेशन करता आलं असतं, एवढी तयारी करता आली असती. म्हणून आम्ही ना आयडिया ना आत्याले मार्केटातनी पाठवून दिलं शॉपिंग करायला.
आई माय बाई वा, लय दिमाग लावला हो प्रियंका तुला तर.
<laughs> हो ना काकू. पिंके, अशी काय करू राहिली तू? केक कुठं आहे, केक कुठं आहे? थांब ना, दिशीनच ना केक.
बेटा पिंकी, हाय केक बी आहे, तुला भेटीन केक. थांब येऊ दे पहिले, शांता आजीला येऊ दे.
आणि केक कापायला लावा ना, मला केक खायचा आहे, केक खायचा आहे मला. पिंके, तुला किती वेळा म्हटलं चुप बस म्हणून. आई, तू हमेशा अशी करता, हमेशा मला चुप बसून देता. बाई, माया पिंकीला तर केक लयच आवडते. कुठेही गेली की केकच मागत राहते. बर्थडेत मी गेली कोणाच्याही की केक कुठं आहे, केक कुठं आहे. <laughs> लहान लेकरं तसेच असतात व, तसेच असतात लहान लेकरं. लहानपण काले म्हणतात तर मग. हो बाई, पण एवढं नाही करायला पाहिजे ना लेकरानं. नाही व, लहान लेकरं तसेच असतात. माई लेकरं तसेच आहे. अं, काऊन ताई रिंकून गुड्डीले काऊन नाही घेऊन आले तुम्ही? नाही व, ते त्याच्या आजीच्या इथं गेलेले आहे. म्हटलं आता शाळेत सुट्ट्या आहे तर या घुमून, तर ते त्याच्या आजीच्या इथं गेलेले आहे. आता शाळा खुलतील ना, आता येतील ते. बरंच झालं ते दोघं जण इथं नाही आहे. ते जर असते ना तर तुमच्या घराला एक फुगा नसता ठेवला राहीना मला लेकराईनं. पुरे फुगे काढून टाकले असते, पुरे डेकोरेशन काढून टाकलं असते. एवढं मेहनत नाही केलेलं तुम्ही ना.
हं, हो माय बाई, लहान लेकरं तसेच असतात. हो माय बाई, लहान लेकरं तसेच असतात. माई नात एक वर्षाची आहे पण फुगा पाहिला की म्हणते फू दे फू दे, मागतच राहते माय. तिले बिले फुग्याचा शौक आहे. बड्डे झाल्यावर दोन तीन फुगे देशील माय मला मा नातीसाठी.
हो ना काकू, आहेत ना ठेवलेले, अंदर बी ठेवलेले आहे. मी देऊन देईन, सर्व लेकरांना देऊन देईन.
प्रियंका, सर्वांना कॅप देणं ते आपण आणली नाही का बड्डे कॅप, देणं सरायले घालायले.
अरे हो, मी तो विसरलीच होती. अं, आणा बरं त्या कॅप सरायला देऊ घालायला. <laughs> आई माय बाई, या काय टोप्या दिल्या माय आम्हाला घालायला लहान लेकरासारख्या. काकू, याले बड्डे कॅप म्हणतात. बड्डे मध्ये सगळे असे कॅप घालतात. <laughs> माय बाई, लहान लेकरं घालतात बाप्पा. ते पा आता आल्या.
ऐ माय बाई वा, काऊन सजवलं एवढं घर? कोणाचा हॅपी बड्डे आहे बाप्पा?
काऊन शांते, तुला माहित नाही का कोणाचा हॅपी बर्थडे आहे तर?
माय बाई, कोणाचा हॅपी बड्डे आहे आपल्या घरात नाही?
पाय भुलली शांता, भुलली.
काय बोलली बाप्पा, तुमचा हॅपी बड्डे आहे का आज?
नाही नाही शांता, आज तुझ्या हॅपी बर्थडे आहे. Happy birthday to you Shanta.
I my बाई, आज माय हॅपी बड्डे आहे का? अय माय हो व, मी तर भुललीच, आज माय हॅपी बड्डे आहे. बापा किती चांगलं सजवलं रे बाप्पा घर तुम्ही ना. बापरे किती मस्त केकही आणला लगे वाटते.
हो हो, केक गिक सर आणलं.
माय बाई, रंजना, सुभद्रा, सारिका सरेच आले माय बाई मा बड्डेले. बापरे सरेच्या सरे आले. आई हॅपी बड्डे. आई माय बाई उर्मिला, तुलाही माहीत होतं का मा बड्डे आहे म्हणून? हो आई, मला माहीत होतं तुझ्या बड्डे आहे म्हणून आज, म्हणूनच तर तुला शॉपिंग करायला घेऊन गेली मी. मी म्हटलं तुझ्या बड्डेचं गिफ्ट बी होऊन जाते आणि घरात यांना सरप्राईज पार्टी द्यायला टाईम बी भेटते, डेकोरेशन बी होते घरचं, म्हणूनच तर तुला बाजारात घेऊन गेलती. हा आमचाच प्लॅन होता. बापा तुम्ही सरायच्या सरायनं किती मेहनत केली बापा, किती मेहनत केली, एवढं घर सजवलं, केक आणलं, बापरे.
शांते, फक्त आम्ही मदत केली, बाकी सर आहे ना अं, सुनबाईनं केलं. सुनबाईनं उठून उभं केलं की चला आत्याचा बर्थडे करू, आत्याचा बर्थडे करू, तर सुनबाईनं सर्व केलेलं आहे हे.
आई हो का प्रियंका, तू ना केलं का एवढं माझ्यासाठी?
हो आई, मला बी आहे ना वहिनीचाच फोन आला होता. वहिनीनंच सांगितलं होतं की आत्याचा बड्डे येणार आहे म्हणे, तर आपण बड्डे चांगला सेलिब्रेट करू म्हणे, सरप्राईज देऊ म्हणे सरप्राईज. तर मला अं, वहिनीनंच सांगितलं होतं. I my Priyanka, किती केलं हो तू ना माझ्यासाठी, किती केलं?
आत्या, तुम्ही बी तर माझा बर्थडे सेलिब्रेट करता, अं, मग मी नाही करू का तुमचा बर्थडे?
माय माई सून किती चांगली आहे व, किती चांगली आहे माई सून.
आत्या, तुम्हाला आवडलं ना? खुशी होत आहे ना तुम्हाला?
हो प्रियंका, मला खूप आनंद झाला, मी खूप खुश झाली.
काय बाप्पा शांत काकू, गोष्टीच करता का? केक कापा ना, मला केक खायचा आहे ना.
हो हो पिंकी, आपण केक कापू, चाल चल केक कापू.
बार बार दिन ये आए,
बार बार दिल ये गाए,
तुम जियो हजारो साल.
ए मेरी है आरज़ू,
happy birthday to you,
happy birthday to you.
happy birthday dear Shanta, happy birthday to you.
या मित्रांनो, केक खाले. तुम्ही बी सादर आमंत्रित आहे माझ्या बड्डेमध्ये. मला माहीतच नव्हतं बा की आज मा बड्डे आहे म्हणून, पण मा सुनीले बरोबर आठवण होतं की आज मा बड्डे आहे म्हणून. अं, या बा तुम्ही बी अं, केक खाले. केला कसाही बड्डे आता सेलिब्रेट. या म्हटलं, तुम्ही बी आमंत्रित आहे बड्डेमध्ये.
शांते, केक तर चार बाप्पा मले.
प्रियंका, तू बी घे केक, हे घे, तू बी खा.
आई, आपल्या सुनीलच केक चारतं का? आम्ही बी आणू बा, आम्हाला बी चार ना केक.
हो रे सूरज, तुम्हालाही देतो. पहिले मा सुनील देऊ दे बाप्पा मला. मा सुनीने एवढा मा बड्डे चांगला सेलिब्रेट केला, तिला देऊ दे पहिले केक.